हरण्या कलरमध्ये जोड आहे, बघून घ्या. हरण्या कलरमध्ये जोड आहे, बघून घ्या मित्रांनो. पूर्ण या दावणीची माहिती देणार आहे. हरण्या कलरमध्ये जोड आहे, बघून घ्या मित्रांनो. भाऊ दाताला कशी आहेत?
आता आता दात काढला याने.
बरं बरं.
ये आगा दात.
कामाला कामा फिमाला लावली की नाही? कामाची फुल खात्री आहे, बघून घ्या मित्रांनो. काय सांगले दादा याचे? काय सांगले याचे?
सांगायचे पंच्याण्णव.
पंच्याण्णव हजार सांगायचे. बर, कामाची फुल गॅरंटी आहे, बघून घ्या मित्रांनो. हरण्या कलरमध्ये जोड आहे. पंच्याण्णव हजार सांगलीत, कमी जास्त होऊन जातील म्हणाले. त्यांचं नाव नंबर देतो, कॉन्टॅक्ट करू शकता. डिवत फिवत काय नाही ना? आपलं नाव सांग ना एकदा भाऊ.
हा आस मोहम्मद आसिफ.
Mobile number?
नव्वद ग्यारा झिरो पाच बहात्तर अठ्ठ्याण्णव.
ठीक, कमी जास्त होतील की. कोणी इच्छुक असाल तर भाऊ कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. बघून घ्या मित्रांनो, पांढऱ्या कलरमध्ये जोड आहे गावरांमध्ये. दाती आलेत म्हणाले, एकदम शाहू पांढऱ्या कलरमध्ये जोड आहे. त्याच याच दावणीवरचा जोड आहे, बघून घ्या. याचे काय सांगले भाऊ? याचे सांगले पंच्याऐंशी. बर बघा मित्रांनो, लाल पिवळा कलरमध्ये जोड आहे. भाऊ याची काय सांगले?
पासष्ट हजार सांगितले.
पासष्ट हजार.
हो, दाता दोन दोन आहे.
दाताला कशी आहेत? दोन दोन. कामाला लावले का?
हा नाही, चकडाला नाही नेत.
कच्च्या कामाला आणले म्हणा की.
हा कच्चा कमाल चालू.
कच्च्या कामाला आणले, बघून घ्या मित्रांनो. काय म्हणले याचं रेट? बासष्ट. पासष्ट. बरं, समोर ओढा की जराशी. पासष्ट हजार सांगले, बघून घ्या. कच्च्या कामाला लावले म्हणाले. कुणी इच्छुक असेल तर भाऊचा नाव नंबर देतो, कॉन्टॅक्ट करू शकता. भाऊ आपलं नाव सांगा.
स्वराज देशमुख.
Mobile number?
ऐंशी पंचावन्न सत्तावीस शहाण्णव पासष्ट.
हां ठीक आहे, कमी जास्त होतील की.
होते ना भाऊ.
बरं बरं, कुणी इच्छुक असेल तर भाऊला कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. तांबड्या कलरमध्ये जोड आहे, बघून घ्या मित्रांनो. दाताला कसं आहे?
हे दाती आले कडदात का बारीक.
दाती आलेत का? बरं बरं, कडदात दाती आले, बघून घ्या. कामाला कसे आहेत भाऊ?
चालू आहे, चालू आहे. वखराला बैलगाडीला चालू आहे.
बरं, कामाची फुल खात्री आहे, बघून घ्या. शेतकरी का?
व्यापारी आम्ही.
बरं, व्यापाराचा जोड आहे, बघून घ्या. काय सांगले भाऊ याची?
याची पंच्याऐंशी सांगायची.
पंच्याऐंशी. पंच्याऐंशी हजार सांगलेत, बघून घ्या. समोर घ्या जराशी. पंच्याऐंशी हजार सांगलेत, कमी जास्त होतील. नाव नंबर देतो, कॉन्टॅक्ट करू शकता. वाशिम बैल बाजारमध्ये जोड आलेला आहे. भाऊ आपलं नाव सांगा एकदा.
नाव शिवम सोहम देशमुख.
सोहम देशमुख. सोहम देशमुख.
मोबाईल नंबर नव्वद एकोणपन्नास तेरा झिरो चार सत्याहत्तर सत्याहत्तर.
नव्वद एकोणपन्नास तेरा झिरो चार सत्याहत्तर सत्याहत्तर.
कमी जास्त होतील की काय?
हा, व्यवहारात बसल्या कमी.
ठीक आहे. कुणी इच्छुक असाल तर भाऊल कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. कशात जाताल गोरे?
अवधात येत अवधात.
अवधात का?
हो, कामाला लावले तर हलक्या हलक्या कामाला लावले.
कामाला लावले का? बर, हलक्या कामाला लावले बघून घ्या मित्रांनो.
हो,
समोरचे पाय वगैरे बघून घ्या. गाडी वखरा लावले म्हणायत. काय सांगले भाऊ याची?
यायचे सव्वा लाख म्हणाले.
सव्वा लाख का?
हो हो, कमी जास्त होतात.
कमी जास्त काय होतील की व्यवहाराला बसल्यावर?
हो,
बर. आदतमध्ये वासर आहेत बघून घ्या मित्रांनो. सव्वा लाख सांगलेत. मागची साईड बघून घ्या. हलक्या कामाला हाणले म्हणालेत. कुणी इच्छुक असेल त्यांचा नाव नंबर देतो, कॉन्टॅक्ट करू शकता. एक नंबर क्वालिटीचा जोड आहे. हे
हे बी आपलेच आहेत. हे सहा सहा दात आहेत.
सहा सात आत का?
हो हो, कामाले उभाट्याची गॅरंटी यायची.
कामाला कसे आहेत? बरं बरं. कामाची फुल बरं बरं कामाची फुल खात्री आहे बघून घ्या मित्रांनो.
मार्का बशा आमचा, कामाची फुल खात्री. हो,
एक नंबर क्वालिटीचे बैल आहेत. आपलं नाव सांगा ना एकदा.
नाव भगवान तायडे, ताकतोडा.
मोबाईल नंबर शहात्तर वीस चौसष्ट चौ चौऱ्याऐंशी सव्वीस.
शहात्तर वीस चौसष्ट चौऱ्याऐंशी सव्वीस. हो
कुणी इच्छुक असेल तर मामाला कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. एक नंबर क्वालिटीचे बैल असतात त्यांच्याकडं. वाशिम बैल बाजारमध्ये नेहमी धावण असते का आपली?
हो, नेहमी जाऊन
बरं बरं. हे कसं आहे दाताला? हे अवदात कामाला लावलं काय?
ते बी अवधात. हो हो, कामाला लावले.
बरं बरं
गाडीले, वखराले, नागराले लावेले.
बरं बरं. याची काय सांगली?
त्याचे पासष्ट हजार.
पासष्ट हजार. कमी जास्त होतील की?
हो, कमी जास्त करू.
बरं. वाशिम बैल बाजारात बघू मित्रांनो, एक नंबर क्वालिटीचे बैल जोडे आलेले आहेत. संपूर्ण माहिती देणार आहे, व्हिडिओ पूर्ण बघा. मामा हे कशा दाताल?
दोन दात चार दात.
दोन दात चार दात. कामाला लावले की?
हो, चालेल.
कामाला चालू आहेत बघा मित्रांनो. कामाची फुल खात्री. काय सांगले मामा याची?
पंच्याहत्तर.
एक लाख पंच्याहत्तर हजार सांगले बघून घ्या मित्रांनो. एक नंबर क्वालिटीचा जोड आहे, फुल तयारीवरचा जोड आहे. एक लाख पंच्याहत्तर हजार सांगले. क्वालिटी बघून घ्या. फुल तयारीवरचा जोड आहे एक नंबर क्वालिटीचा. कोणी इच्छुक असेल तर मामास कॉन्टॅक्ट नंबर देतो, कॉन्टॅक्ट करू शकता. मामा हे कशात दाताल?
सहा सहा.
सहा सहा. याची काय सांगेल?
यायचे एक पाच.
एक पासष्ट. कामाल
कामात चालू, सगळ्या कामात चालू.
कामाची फुल खात्री आहे बघा मित्रांनो. कोणत्याही कामाला वापरू शकता शेतातल्या. एक शिक्का जोड आहे, शिंगोटी खांदे वगैरे बघून घ्या. एक नंबर क्वालिटीचा जोड आहे. कुणी इच्छुक असाल तर कॉन्टॅक्ट करू शकता. मामा हे कशात दाताल?
ते सहा सहा.
सहा सहा. याची कामाला फुल खात्री आहे कामाची यांची पण बघून घ्या.
फुल गॅरंटी.
लाल कलरमध्ये जोड आहे, एक नंबर क्वालिटीचा.
मामा आपलं नाव सांगा ना एकदा. नाव?
सुरेश आनंदा पडघान, आडोळी.
बर, मोबाईल नंबर
मोबाईल नंबर नाही का?
नाही का? बर ठीक आहे. हे कसे आहेत दाता?
ते चार चार.
चार चार दाता बघून घ्या मित्रांनो. एक शिक्का जोड आहे,
त्याचं काय सांगू राहिले एकट्याचं? एकट्याचं पंच्याहत्तर.
एक नंबर क्वालिटीचा जोड आहे, बघून घ्या. या जोडाची काय सांगले बाबा? दात बघून घ्या. मामा यायची काय सांगली हो?
एक पंच्याहत्तर.
एक पंच्याहत्तर. कमी जास्त होतील की?
होतील ना.
बर बर बर. बघा मित्रांनो, या दावणीमधले पूर्ण तुम्हाला बैलांची माहिती दिलेली आहे. कमी जास्त होऊन जातील किमतीत. कुणी इच्छुक असाल कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. प्युअर गावरानमध्ये जोड आहे, प्युअर गावरानमध्ये जोड आहे, बघून घ्या. एक शिक्का जोड आहे. हो, याची काय सांगली?
यायचे पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी. कामाल कामाची फुल खात्री आहे, बघून घ्या मित्रांनो.
कामाला चालू सर.
दादाला कशी आहे? दाती आले का?
चलन जाते.
शेलन दाती का? बरं, आपलं नाव सांगा ना.
शंकर गजानन गजबार.
Mobile number?
एकोणनव्वद नव्याण्णव एकोणीस सत्तावन्न ब्याऐंशी.
ठीक आहे. प्युअर गावरानमध्ये जोड आहे, कामाची फुल खात्री आहे. पुढे वडा ना भाऊ जराशी. बघून घ्या मित्रांनो. वाशिम बैल बाजारामध्ये जोड आलेला आहे. तुम्ही इच्छुक असाल कॉन्टॅक्ट करू शकता. भाऊचं नाव नंबर दिलेला आहे. कोणाच्यात मामा आहे?
बैल भरण्याची बिमारी नाही, काय नाही. गावरानी माणूस तुम्ही.
बरं बरं. गावरान जोड आहे, बघून घ्या मित्रांनो.
गावरानीच बैल असेल, गावरानी माणूस हो.
शेतकऱ्याचा जोड आहे, एक शिक्का जोड आहे. दाती आले काय?
जाते.
दाती आले. कामाची
कामाची फुल गिरणी.
कामाची फुल खात्री आहे, बघून घ्या.
साठ एकर द्याय ना.
बर बर. शेतकऱ्याचा जोड आहे, बघून घ्या मित्रांनो. पांढऱ्या कलरमध्ये जोड आहे, एक शिक्का. शेतकऱ्याचा जोड आहे. काय सांगले मामा याची?
अजून हे सौदा होईल मग ते सांगितले.
पंच्याऐंशी सांगायले का? बरं बरं. कमी जास्त काय होतील की?
हो.
आपलं नाव सांगा ना एकदा.
सोनाजी रणखांबे.
Mobile number?
त्र्याण्णव त्र्याहत्तर झिरो झिरो नऊ झिरो सात झिरो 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 तीन.
त्र्याण्णव त्र्याहत्तर झिरो नऊ झिरो झिरो सात झिरो दोन झिरो तीन. ठीक. कोणी इच्छुक असाल तर कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. शेतकऱ्याचा जोड आहे. पिवळ्या हरण्या कलरमध्ये जोड आहे, बघून घ्या मित्रांनो. दाती आले काय?
मग नेमकी जाती आले.
नेमकेच दाती आलेत म्हणा. शेतकरी का? शेतकऱ्याचा जोड आहे, बघून घ्या. कामाला कशी आहात?
कुठल्या कामाला आणून घ्यायचे.
कामाची फुल खात्री आहे. काय सांगले याची?
यायचे एक एकवीस.
एक एकवीस. कमी जास्त काय होतील की?
होईल ना.
बर, आपलं नाव सांगा मामा.
संजयपुरी.
Mobile number?
सत्तर तीस चौसष्ट चोवीस अकरा.
ठीक. शेतकऱ्याचा जोड आहे, बघून घ्या मित्रांनो. कमी जास्त होऊन जातील म्हणालेत. कोणी इच्छुक असेल त्यांचं नाव नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करू शकता. फुल तयारीवरचा जोड आहे. गावरानमध्ये जोड आहे, बघून घ्या. पांढऱ्या कलरमध्ये.
बोला. पाहू दे.
दाती आली काय? दाती आली भाऊ?
हो हो.
बर, कामाला कशी आहेत?
आम्हाला तर एक नंबर येतो.
कामाची फुल खात्री आहे, बघून घ्या मित्रांनो. काय सांगायला याची?
त्याचे नव्वद हजार सांगायचे.
नव्वद हजार. कमी जास्त काय होतील की?
कमी जास्त होतील ना.
बर, कामाची फुल खात्री आहे, बघून घ्या. शेतकरी ना?
हो,
शेतकऱ्याला जोड आहे. भाऊ, नाव सांगा आपलं, मोबाईल नंबर.
मोबाईल नंबर नाही पा.